ठाणे महापालिका क्षेत्रात शनिवारी कोरोनामुळे एका एकवीस वर्षीय तरुणाचा मृत्यू झाला असतानाच रविवारी शहरात अकरा रुग्ण आढळलेत. त्यामुळे ठाणे शहरातील कोरोना रुग्णांची संख्या तीस इतकी झाली आहे. यापैकी सात रुग्णांवर रुग्णालयात उपचार सुरू असून त्यांची प्रकृती स्थिर असल्याची माहिती ठाणे महापालिकेच्या वतीनं देण्यात आली आहे. ठाणे महापालिका क्षेत्रात कोरोना विषाणूनं पुन्हा डोकं वर काढले. गेल्या काही दिवसांपासून ठाणे शहरात कोरोना रुग्ण आढळून येण्याचं प्रमाण वाढलंय. ठाणे शहरात रविवारी आणखीन अकरा कोरोना रुग्ण आढळून आलेत. यामुळे शहरातील कोरोना रुग्णांची संख्या तीस इतकी झाली आहे. यातील एका रुग्णाचा शनिवारी मृत्यू झाला तर उर्वरित एकोणतीस जणांवर उपचार सुरू आहेत. यापैकी बावीस रुग्णांमध्ये कोरोनाची सौम्य लक्षणं असल्यामुळे त्यांच्यावर घरीच उपचार सुरू आहेत. हे रुग्ण गृहविलगीकरणात असून त्यांची प्रकृती स्थिर आहे, तर सात रुग्णांवर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या सात रुग्णांपैकी सहा रुग्णांवर खासगी रुग्णालयात तर एका रुग्णावर कळवा येथील छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या रुग्णांची प्रकृती स्थिर असल्याची माहिती महापालिका प्रशासनानं दिली आहे.
महाराष्ट्रातील भगिनींना आधार देणारी राज्य शासनाची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. या योजनेअंतर्गत अल्प उत्पन्न गटातील एकवीस ते पासष्ट वयोगटाच्या भगिनींना मिळणार दरमहा पंधराशे रुपयांची मदत. अर्ज करण्यासाठी एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत मुदतवाढ. कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न अडीच लाख रुपयांपेक्षा कमी असलेल्या महिला पात्र. कुटुंबाकडे पिवळं किंवा केशरी रेशन कार्ड असल्यास उत्पन्नाचा दाखला आवश्यक नाही. पांढरं रेशन कार्ड असेल किंवा रेशन कार्ड नसेल तर कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न अडीच लाखांपेक्षा कमी असल्याचा दाखला आवश्यक. योजनेसाठीचा ऑनलाईन अर्ज नारी शक्ती दूत ॲपवरून किंवा पोर्टलवर भरता येईल. ज्या भगिनींना ऑनलाईन अर्ज भरता येत नसेल त्यांच्यासाठी अंगणवाडी, ग्रामपंचायत, वॉर्ड ऑफिस, सेतू सुविधा केंद्रामध्ये किंवा आशाताई बचत गटाच्या सी आर पी यांची मदत उपलब्ध. आता आपल्याला अभिमानानं म्हणता येईल, सुखी आणि सुरक्षित आहे माझी लाडकी बहीण.
मुंबई उपनगरातील भायखळा ते छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस रेल्वे स्थानक परिसरातील रेल्वे रुळांवर पाणी साचल्यानं मध्य रेल्वेनं काही रेल्वे गाड्यांची वाहतूक स्थगित केली होती. या रेल्वे गाड्या विशेष लोकल म्हणून पुन्हा ठाणे कल्याणच्या दिशेनं सोडल्या जात होत्या, परंतु मुंबईत कामानिमित्तानं निघालेल्या प्रवाशांचे हाल झाले. ठाणे रेल्वे स्थानकातील फलाट क्रमांक एक आणि जलद मार्गिकेवरील फलाट क्रमांक सहा वरून रेल्वे गाड्या सोडल्या जात नव्हत्या. त्यामुळे धीम्या मार्गिकेवरील फलाट क्रमांक चार वर प्रवाशांचा भार येऊन येथे गर्दी झाली होती. दिवा आणि कल्याण स्थानकातही प्रवाशांची गर्दी झाल्यानं कामानिमित्तानं घराबाहेर पडलेल्या नागरिकांचे हाल झाले. काही प्रवाशांचे एकमेकांसोबत वाद घडत होते.
रायगड आणि ठाणे जिल्ह्यातील बदलापूर वांगणीमध्ये सकाळपासूनच पाऊस पडत होता. असं असलं तरी कामानिमित्तानं मुंबईत जाणारे नोकरदार सकाळपासून घराबाहेर पडले होते. त्यातच भायखळा ते सीएसटी रेल्वे स्थानकादरम्यान सकाळी रेल्वे रुळांवर पाणी साचलं. त्याचा परिणाम येथील वाहतूक व्यवस्थेवर झाला. सुरक्षेच्या दृष्टीनं रेल्वे प्रशासनानं येथील रेल्वे सेवा कुर्ला, दादर आणि परळ रेल्वे स्थानकांपर्यंत स्थगित केली. परंतु ठाणे डोंबिवली कल्याण पल्ल्याडलगी रेल्वे प्रवाशांचे हाल झाले. सकाळी घराबाहेर पडलेला नोकरदार सीएसटी पर्यंत पोहोचू शकला नाही. नाईलाजानं त्यांना पुन्हा घरची वाट धरावी लागली. सकाळी नऊ नंतर ठाणे रेल्वे स्थानकातही गर्दी वाढू लागली होती. ठाणे रेल्वे स्थानकातील फलाट क्रमांक एक वरून ठाणे ते सीएसटी उपनगरीय रेल्वे गाडी सुटते, परंतु या फलाटावरून रेल्वे सेवा बंद करण्यात आली होती. फलाट क्रमांक सहा वरून मुंबईच्या दिशेनं जलद रेल्वे गाडी जात असते. या फलाटावरूनही जलद रेल्वे गाड्यांची वाहतूक बंद होती. तर ठाणे स्थानकातील फलाट क्रमांक चार वर कल्याण बदलापूर भागातून सुटणाऱ्या धीमे रेल्वे गाड्या थांबतात. या फलाटावरून रेल्वे वाहतूक सुरू होती. त्यामुळे फलाट क्रमांक चार वर प्रवाशांचा भार आला होता. रेल्वे गाडी फलाटावर थांबण्यापूर्वीच प्रवासी या गाड्यांमध्ये शिरण्याचा प्रयत्न करत होते. त्यामुळे प्रवाशांचे एकमेकांसोबत वादाचे प्रसंग उद्भवत होते. महिला, वृद्ध, बालकांचे प्रवासादरम्यान मात्र हाल झाले. कल्याण आणि दिवे रेल्वे स्थानकातही प्रवाशांची गर्दी झाली होती. कल्याणहून मुंबईच्या दिशेने जाणाऱ्या रेल्वे गाड्यांमध्ये दिवेकर शिरण्याचा प्रयत्न करत होते, तर रेल्वे गाड्यांमधील प्रवासी गर्दीमुळे त्यांना आत शिरू देत नव्हते. रेल्वे डब्यांमध्ये गर्दी वाढल्यानं प्रवाशांना त्रासही सहन करावा लागला. ठाण्यातील मानपाड्यात आरोग्य केंद्र आणि शाळा जमीनदोस्त करण्यात आल्यानं राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी ठाणे महापालिकेवर जोरदार टीका केली आहे. हजारो लोक राहत असलेल्या भागात विकासाच्या नावाखाली जबरदस्ती सुरू आहे असा आरोप करत त्यांनी प्रशासनाची तुलना दादागिरीशी केली. महापालिकेच्या नालेसफाई कामावरही आव्हाड यांनी थेट आरोप केले. ठाण्यात नाल्यांचं खोलीकरण न करता नालेसफाईची ढोंग केली जातात. नालेसफाई म्हणजे हातसफाई झाली असा टोला त्यांनी लगावला.
याला अधिकारी जबाबदार असून पन्नास टक्के बिलांची चौकशी मागितली असल्याचं त्यांनी सांगितलं. क्लस्टर योजनेविरोधात संताप व्यक्त करत एका क्लस्टरमुळे मर्डर झाला, अजून त्याचा तपास नाही, आम्हाला क्लस्टरमध्ये जायचं नाही, आमचं घर आम्ही स्वतः बांधणार. ठाणे महापालिकेतील स्मार्ट भ्रष्टाचारावर टीका करत आव्हाड यांनी चार चार अधिकारी चॅरिटीच्या नावाखाली लूट करत असून आठ कोटींची बिलं देऊन कोणीतरी मोकळं झाल्याचं त्यांनी सांगितलं. समृद्धी महामार्ग तयार होऊन महिनाभर झाला, परंतु उद्घाटनच नाही. काल आपण स्वतः जाऊन मार्ग उघडून पाहिला, सगळं तयार आहे, तरीही लॉक करून ठेवल्याचं त्यांनी सांगितलं. मुंबईत पाणी तुंबल्यावर विरोधकांना लक्ष्य करणाऱ्यांना उत्तर देताना त्यांनी आता सत्ता तुमच्या हातात आहे, मग उत्तर का देत नाही, आम्ही तेव्हा राजकारण केलं नव्हतं असंही त्यांनी सांगितलं. सगळे खासदार परदेशात फिरत आहेत, परंतु शशी थरूर यांचं भाषण खरं ठरलं. काँग्रेस देशावर संकट आलं की राजकारण करत नाही असंही त्यांनी नमूद केलं. लाख मतांनी निवडून आलेल्या आमदारांना निधी मागायला लावतात, कायदेशीर निधी बेकायदेशीर पद्धतीनं वळवला जातो, तरीही मंत्री शांत का असा सवालही त्यांनी उपस्थित केला. कर्नाटक महाराष्ट्र सीमावादावर बोलताना आव्हाड यांनी अलमट्टी धरणामुळे कोल्हापूर परिसरात पूरपरिस्थिती होते, दोन्ही राज्यांनी सामंजस्याने यावर तोडगा काढावा असंही त्यांनी सांगितलं.
गोष्टी समोर येतात. हे मानपाड्याचा कुठला नगर ते
नाही, आमचं मानपाडा, प्रॉपर मानपाडा.
नाही नाही त्या एरियाला काय म्हणतात?
प्रॉपर. मनोरमा नगर. मनोरमा. मनोरमा नगर, हा हा नाल्याचं
मनोरमा नगर. मनोरमा नगर मध्ये आरोग्य केंद्र, जमीन मानपाडा, जमीनदोस्त, शाळा, सहाशे विद्यार्थी जमीनदोस्त.
मानपाडा, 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 मानपाडा. शाळा, दोन शाळा तोडल्या ॲट अ टाइम. ही पण एक शाळा त्याच्या बाजूला आणि ते पण डिसेंबर मध्ये.
आता हे कशाचं तू तोडलं? ती पोरं गेली कुठे? महापालिकेला काय माहिती? आणि हे का शाळा आणि आरोग्य केंद्र का पाडले आहे? महापालिकेकडे काही एक्सप्लेनेशन नाही, विचारलं तर सांगायलाही तयार
टॅक्स पावतीचं तिथे टॅक्स फाडली जायची, पण ती पण आता लोकांना शिफ्ट करायला लागली महानगरपालिकेचा टॅक्स.
नाही. एवढी मोठी वस्ती आहे ती मानपाड्याची, म्हणजे मनोरमा नगर, अजून बाकी सगळे नगर मिळून आझाद नगर, हजारोनी लोक राहतात. ही काय जुलूम जबरदस्ती आहे?
पंचावन्न हजार लोक मतदार यादीत आहेत.
म्हणजे कमीत कमी नाही म्हणायला गेलं तरी माझ्या अंदाजाने एक दहा एक हजार घर आहेत तिथे, दहा पंधरा हजार. ही काय जोर जबरदस्ती आहे? आम्हाला नाही जायचंय क्लस्टर मध्ये, तुम्ही कोण आमच्यावर जबरदस्ती करणार आहे?
नवीन गृह प्रकल्पाबरोबरच पुनर्विकास योजनेत नागरिकांची फसवणूक होण्याचं प्रमाण वाढलंय, तर खासगी प्लेसमेंट सर्व्हिसच्या माध्यमातूनही बेरोजगार तरुणांची फसवणूक होत आहे. जनसेवकाचा जनसंवाद या कार्यक्रमातून आम्ही शेकडो कुटुंबांना न्याय देण्याचा प्रयत्न करत असून आपण येत्या पावसाळी अधिवेशनात फसवणूक करणाऱ्या विकासकांना आणि प्लेसमेंट केंद्रांना पायबंद घालण्यासाठी कठोर कायदा करण्याची मागणी करणार असल्याची माहिती आमदार संजय केळकर यांनी दिली आहे. भाजपच्या खोपट येथील कार्यालयात दर सोमवार आणि शुक्रवारी आमदार संजय केळकर यांचा जनसेवकाचा जनसंवाद हा लोकांच्या समस्या सोडवणारा कार्यक्रम होत असून आज केळकर यांनी आर्थिक फसवणूक रोखण्यासाठी आगामी अधिवेशनात वाचा फोडणार असल्याची माहिती दिली आहे. ठाणे शहराला घरांसाठी पहिली पसंती मिळत असल्यानं ठाण्यात नवीन गृहप्रकल्प आणि पुनर्विकास योजना मोठ्या प्रमाणात सुरू आहेत. मात्र बऱ्याचदा या माध्यमातून सर्वसामान्य नागरिकांची फसवणूक होत आहे. पैसे भरूनही दहा ते पंधरा वर्ष लोकांना घरं मिळत नाहीत, भाडं थकवलं जातं अशा तक्रारी वाढू लागल्यात. विकासकाकडून होत असलेल्या फसवणुकीबाबत जनता दरबारात अनेक प्रकरणं दाखल होत आहेत. यातील अनेकांना न्याय देण्यात आम्ही यशस्वी ठरलो. यशस्वी नगरमध्ये पुनर्विकासासाठी आवश्यक असलेली मालमत्ता पत्रकं मिळवून दिल्यानं येथील अठ्ठावीस इमारतींच्या पुनर्विकास योजनेचा मार्ग मोकळा झाल्याची माहिती केळकर यांनी दिली. बेरोजगार तरुणांची आर्थिक फसवणूक करणारी खासगी प्लेसमेंट कार्यालयं शहरात मोठ्या प्रमाणात झाली आहेत. या व्यवसायाला कोणतीही बंधनं नसल्यानं कोणीही हा व्यवसाय सुरू करतोय. नोकरी देण्याच्या आमिषानं हे सेंटर तरुणांकडून सेवा शुल्काच्या माध्यमातून लाखो रुपये उकळतात. मात्र नोकरी मिळत नसल्यानं या तरुणांची मोठी फसवणूक होते. याबाबत भाजपच्या युवा मोर्चानं आक्रमक पवित्रा घेतला असून अनेक ठिकाणी धडक देऊन तरुणांना न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न केला आहे. या व्यवसायावर कायदेशीर निर्बंध यावेत यासाठी देखील पावसाळी अधिवेशनात कठोर कायद्याची मागणी करणार असल्याचं केळकर यांनी सांगितलं. जनता दरबार हा उपक्रम भाजपसाठी नवीन नसून स्टेशनजवळील जुन्या कार्यालयात सुरू झालेला हा उपक्रम गेली पस्तीस वर्ष सुरूच आहे. सध्या खोपट येथे सुरू असलेल्या जनसेवकाचा जनसंवाद या उपक्रमातून दर सोमवार आणि शुक्रवारी शेकडो लोकांशी संवाद साधला जात असून त्यांना न्याय देण्याचा प्रयत्न केला जात आहे. या उपक्रमात नवीन गृह प्रकल्पात विकासकाकडून फसवणूक, प्लेसमेंटच्या माध्यमातून तरुण बेरोजगारांची फसवणूक, म्हाडा इमारतींची वाढीव पाणीपट्टी, एसआरए योजनेतील फसवणूक, कामगारांचा वारसा हक्क अशा अनेक तक्रारी लोक घेऊन येतात. त्यांना न्याय मिळत असल्यानं या उपक्रमाला मोठा प्रतिसाद मिळतोय. त्यामुळे हा उपक्रम दिखाऊ नसून खऱ्या अर्थानं फलदायी उपक्रम असल्याचं मत आमदार संजय केळकर यांनी व्यक्त केलं.